श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. उद्या मंगळवार, उद्या मंगळवारी वैकुंठ चतुर्दशी आहे. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, तर हरिहर भेट. म्हणजे एक वर्षातून एकदाच हा दिवस येतो. शंकरांची आणि विष्णूंची ही भेट असते या दिवशी. तर या दिवशी आपण काय करायचं असतं, दिवसभर उपवास करायचा आणि रात्री मध्यरात्री 11च्या नंतर, रात्री जरी 11 नंतर आपण जर जागं असतोच, मग आपण जर जागे असेल तर 11 नंतर आपण विष्णूंची पूजा करून त्यांना बेलपत्र व्हायचं ओम नमः शिवाय म्हणून, किंवा शंकरांची 108 नावं घेऊन तुम्ही जरी ते बेलपत्र वाहिलं विष्णूंना, म्हणजे विष्णूंना बेलपत्र व्हायचं शंकरांची नावं घेऊन. आणि सकाळी पहाटे 6 वाजता उठून नंतर आपण शंकराचा अभिषेक करायचा आणि त्याच्यावरती शंकरांच्या पिंडीवरती तुलसीपत्र व्हायचं. म्हणजे बघा, आपण रोज काय करतो तर विष्णूंना तुळस वाहतो आणि शंकरांना बेल वाहतो. तर या दिवशी वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी वर्षातून एकदाच आपण मध्यरात्री वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री मध्यरात्री विष्णूंच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर बेल व्हायचा शंकराची नावं घेऊन. आणि पहाटे उठून मंगळवारी म्हणजे पहाटे म्हणजे बुधवारी पहाटे 6ला, तर 6 वाजता सकाळी आंघोळ करून आटपून सगळं आपण शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आणि त्यांना तुळशीपत्र व्हायचं, ते पण विष्णू सहस्रनाम घेऊनच. विष्णू सहस्रनाम नामावली म्हणायची आणि ते म्हणत म्हणत तुमच्याकडे जेवढी असतील, आता समजा 108 बेलपत्र नाहीत तर 11 भेटा, 11 नसेल तर तुम्हाला एक जरी असेल तर एकसुद्धा बेलपत्र वाहून नंतर नाव घेऊन व्हायचं, परत ते घ्यायचं, धुवायचं आणि नंतर पुन्हा व्हायचं. असं जरी तुम्ही 11 वेळा केलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचं पुण्य मिळतं. आणि तुळशीपत्र पण जर तुमच्याकडे जास्त नसेल, 11 तुळशीपत्र घाला किंवा तुम्ही 108 घाला, नसतील तर एक बेल तुळशीपत्र वाहा, पण ते वाहा. वर्षातून एकदा हा एकच दिवस असतो. या दिवशी हरिहराची भेट म्हणून ही पूजा केली जाते. तुम्हाला उपवास नसेल निभत तर नका करू, परंतु तुम्ही ही पूजा तरी करू शकता.
म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास तयार केला. तर तुम्ही मध्यरात्री विष्णूच्या मूर्तीवर ओम नमः शिवाय म्हणून बेलपत्र व्हायचं आहे आणि सकाळी शंकराच्या पिंडीवर विष्णू सहस्त्रनामावली किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत तुलसीपत्र व्हायचं आहे. ते तुलसीपत्र दिवसभर पुन्हा ठेवलं तसंच तरी चालतं आणि संध्याकाळी परत दिवा लावताना आपण ते तुळशीपत्र उचलून विष्णूंना घालायचं आणि विष्णूंचं बेलपत्र उचलून पिंडीवर व्हायचं. ही हरिहराची भेट म्हटलं जातं. हे अशी बघा पूजा ही तुम्ही उद्या करू शकता. उद्या मंगळवार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.